नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ मार्च, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा केली जाते आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेतला जातो. त्याचबरोबर या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो फक्त आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे महाशिवरात्रीला. आपल्याला आपल्या घरावरून, घरातल्या मुलांवरून, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून अशी एक वस्तू ही वळून टाकायची आहे. ही वस्तू वळून टाकल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन आपल्या मुलांचे सर्व विघ्न, संकट दूर होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला आपल्या घरावरून ही वस्तू वळून टाकायची आहेत. जर घरामध्ये नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, आपल्या घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह होत असेल, घरात आजारपण वाढलेलं असेल, लक्ष्मी स्थिर राहत नसेल, तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मुलं असतात, कधी कधी मुलं खूप हट्टीपणा करतात, शांत राहत नाही, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांची प्रगती होत नाही, मुलांवरती वारंवार कोणते ना कोणते संकट येत असेल, सतत आजारी पडत असेल, तर अशा वेळी जर तुम्ही महाशिवरात्रीला मुलांवरून ही वस्तू वळून टाकली तर मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातले मोठ्या मुलांपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे ना तो करायचा आहे. यामुळे नक्कीच तुमच्या कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती होईल. तर पहा, उपाय तुम्हाला कधी करायचा आहे. उद्या महाशिवरात्र आहे, तर उद्या महाशिवरात्रीच्या सकाळी बारा वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुपारचे जे बारा असता तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे सात बेलफळं. तर बेलाची जी फळं असतात, अगदी तुम्ही कवळी छोटी छोटी घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही मोठी बेलफळं घेतली तरीसुद्धा चालेल. हे बेलफळ तुम्ही तुमच्या घराजवळ झाड असेल तर तुम्ही तिथून सुद्धा घेऊ शकतात. त्याचबरोबर जर बघा आता महाशिवरात्र आहे उद्या, त्यामुळे प्रत्येक फुलभंडारमध्ये तुम्हाला बेलाची फळं, धोत्र्याची फळं, बेलाची पानं ही तुम्हाला आवर्जून भेटणारच. तर तिथून सुद्धा तुम्ही ही सात बेलफळ जी आहेत तर ती घेऊ शकतात.
छोटी किंवा मोठी तुम्ही घेतली तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. किंवा काही छोटी आहे आणि काही मोठी आहे तरी घेतली तरीही चालेल. तर सात बेलफळ तुम्हाला घ्यायचे आहे आणि ही सात बेलफळ तुम्हाला काय करायचे आहे, आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात सात वेळा उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला उतरवायचे आहेत. लहान मुलांवरून, त्याचबरोबर मोठ्या व्यक्तींवरून, मोठ्या मुलांवरून, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला सात वेळा ही बेलफळं उतरवून घ्यायची आहे आणि स्वतःवरून सुद्धा आपल्याला सात वेळा ही बेलफळं उतरवायची आहे. आणि दुपारचे बारा वाजले की तुम्हाला हे बेलफळं घेऊन जायचं आहे महादेवाच्या मंदिरामध्ये आणि महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर न शिवलिंगावरती तुम्हाला ही बेलफळं अर्पण करून द्यायची आहे. वरती शिवलिंगावरती ठेवाय ठेवायची नाही, तर खाली जी जागा असते जिथे बरेच जण फुलं अर्पण करतात, बेलपत्र अर्पण करतात, तर त्या ठिकाणी तुम्हाला ही बेलफळं जी आहे ना ती तुम्हाला ठेवून द्यायची आहेत. ठेवल्यानंतर ना दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की हे बेलफळ जे आहे तर ते मी अर्पण केलेलं आहे, तर हे माझ्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी मी हा उपाय केलेला आहे. माझ्या मुलांचे सर्व दोष दूर होण्यासाठी, माझ्या कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घराची प्रगती होण्यासाठी, त्याचबरोबर घरातील सर्व नकारात्मकता, वाईट शक्ती दूर होण्यासाठी हे जे बेलफळ आहे तर हे मी अर्पण केलेले आहेत, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला घरी यायचं आहे. इतर वेळी तुम्ही हा उपाय करू शकत नाही, सकाळीही करू शकत नाही आणि संध्याकाळी सुद्धा करू शकत नाही. फक्त दुपारचे बारा वाजल्यालाच तुम्हाला हे बेलफळ शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे आणि असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. वर्षातून फक्त महाशिवरात्रीलाच हा उपाय करता येतो. आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, घरातल्या सर्व व्यक्तींचे दोष, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे ना तो केला जातो. यामुळे तुम्ही सुद्धा उद्या हा उपाय नक्की करा, त्याचा तुम्हाला शंभर टक्के फळ हे नक्कीच प्राप्त होणार. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आजूबाजूला जर कुठे बेलाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला संध्याकाळी एक दिवा नक्की लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला उद्याच्या दिवशी एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि हे जे पाणी आहे ना हे तुम्हाला जिथे कुठे तुम्हाला बेलाचं झाड दिसेल तिथे तुम्हाला ते पाणी त्यांच्या मुळांना अर्पण करायचं आहे आणि एक दिवा तुम्हाला तिथे लावून यायचा आहे. जर तुम्ही हा उपाय जर केला ना, साक्षात भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या सगळ्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतील. हा उपाय सुद्धा करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. शिवपुराणामध्ये हा उपाय सांगितला गेलेला आहे की जर आपण महाशिवरात्री दिवशी बेलाच्या झाडाला दिवा लावला आणि जर त्यांच्या मुळांना तीळ घालून पाणी अर्पण केलं तर साक्षात भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्या मनोकामना नक्कीच ते पूर्ण करतात, व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी या दूर होतात.
यामुळे दोन्हीही उपाय तुम्हाला करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत अडचणी असेल, मुलांची प्रगती होत नसेल तर तुम्ही हा एक उपाय नक्की उद्याच्या दिवशी करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.